नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर बघा, मी अशी तयार झाली होते. तर मामाच्या इथे मी गेले होते, तर अशी तयार झाले होते मी. नंतर बघा, माझे मुल माझे पाय खूप ओढत होते, कारण खूप वदवद होते, त्याच्यामुळे इकडे तिकडे जाण्याने खूपच पाय ओढत होते. नंतर मी मुलांना दाबायला लावले. नंतर आम्ही shopping ला गेलो. तर shopping मध्ये गेल्यानंतर आम्ही अशा साड्या घेतल्या. तर मस्त अशा साड्या होत्या, खूप छान छान होत्या. पण मला सिम्पल साडी घ्यायची होती, कारण मला सिम्पलच आवडतात. तर खूप साड्या बघितल्या होत्या, तर ही मी अशी ही चॉईस अशी पसंत केली होती. तर ही वरची साडी ना मी ती घेतली. तर खूप मस्त साड्या होत्या. नंतर आम्ही गणपतीच्या मन माझ्या मा गावात मामाच्या गावामध्ये खूप छान असं गणपतीचं मंदिर आहे, तिथं देवदर्शन घेतलं मुलांनी आणि मी असं गणपतीच्या पाया पडलो. तर खूप मस्त आहे हा गणपती, खूप छान आहे आणि खूप छान मूर्ती पण आहे आणि खूप मस्त असं डेकोरेशन होतं गणपतीच्या मंदिरामध्ये, खूप मस्त असं फ्रेश वाटत होतं. नंतर मी एक दोन व्हिडिओ काढून घेतला, माझे फोटो काढून घेतले. नंतर संध्याकाळची मस्त असं खिचडी भजी बनवली होती आमच्या मामीने. नंतर मस्त असं गरम गरम bhaje खायला घेतले. तर सर्व असे जेवायला बसले होते, मुलं सर्व अगोदर बसले होते छोटाले, नंतर मी बसले आणि मस्त अशी भजी आणि खिचडी खाल्ली. छान, खूप छान टेस्ट झाली होती खिचडी भजीची, खूप मस्त असे लागत होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
किती लवकर.